नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि खूप जणांच्या मनात येणाऱ्या कायदेशीर प्रश्नावर बोलणार आहोत. प्रश्न आहे की एक मुलगी तिच्या वडिलांना तिच्या स्वतःच्या मालकीची जमीन एका नोंदणीकृत बक्षीसपत्राद्वारे देऊ शकते का? आपल्याकडे जो स्रोत आहे तो भारतीय कायद्यानुसार कुटुंबातील मालमत्ता हस्तांतरणावर, अ, विशेषतः या बक्षीसपत्राच्या प्रक्रियेवर छान प्रकाश टाकतो. तर मग आज आपण याची कायदेशीर बाजू, प्रक्रिया आणि यातले महत्त्वाचे मुद्दे समजून घेऊया. सुरुवात करूया. हे बक्षीसपत्र किंवा गिफ्ट डीड हे म्हणजे नक्की काय आहे?
हो, अगदी सोप्या शब्दात सांगायचं झालं तर बक्षीसपत्र म्हणजे काय म्हणतात त्याला, एक स्व एक अ, कायदेशीर कागदपत्र आहे ज्याद्वारे एक व्यक्ती म्हणजे दाता आपली मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीला म्हणजे स्वीकारणाऱ्याला स्वतःच्या इच्छेने आणि कुठलाही मोबदला न घेता देते.
अच्छा, म्हणजे पैसे वगैरे काही नसतात यात?
नाही, अजिबात नाही. आपल्या मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या म्हणजे अठराशे ब्याऐंशीच्या कलम एकशे बावीसमध्ये याची स्पष्ट व्याख्या दिली आहे. आणि ही भेट जमीन, घर अशा स्थावर मालमत्तेची असू शकते किंवा मग पैसे, दागिने अशा जंगम मालमत्तेचीही असू शकते.
अच्छा, म्हणजे मुलगी जर सज्ञान असेल, अठरा वर्षांवरील, तर ती तिच्या नावावरची जमीन वडिलांना या मार्गानं अगदी देऊ शकते. यात काही म्हणजे कायदेशीर अडचण नाही?
बरोबर. कायद्यानुसार कोणतीही व्यक्ती जी अठरा वर्षांची आहे, मानसिकदृष्ट्या सक्षम आहे आणि जिच्या नावावर मालमत्ता आहे, ती व्यक्ती कोणालाही बक्षीस देऊ शकते. मग ते कुटुंबातले असोत, नातेवाईक असोत किंवा अगदी तिसरीच व्यक्ती. त्यामुळे मुलीला तिच्या मालकीची जमीन, मग ती तिने स्वतः कमवलेली असो, तिला वारसा हक्काने मिळालेली असो किंवा आधी कोणीतरी भेट दिलेली असो, ती वडिलांना बक्षीस म्हणून देण्याचा तिला पूर्ण अधिकार आहे. यात कायद्याचा कोणताही अडसर नाही.
पण हे खरंच इतकं सरळ आहे? म्हणजे असं काही अटी किंवा नियम नसतीलच असं नाही ना?
हो, खरंय. काही महत्त्वाच्या गोष्टी आहेतच. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचं म्हणजे जी मुलगी जमीन देत आहे ती तिची निर्विवाद कायदेशीर मालक हवी.
निर्विवाद मालक म्हणजे?
म्हणजे त्या मालमत्तेवर कोणताही कायदेशीर वाद किंवा भार म्हणजे बोजा नसावा. आता बोजा म्हणजे समजा त्या जमिनीवर कर्ज घेतलेलं असेल किंवा दुसऱ्या कोणाचा कायदेशीर हक्क असेल जो अजून मिटलेला नाही, तर ते हस्तांतरणात अडथळा आणू शकतं.
समजलं.
आणि दुसरी गोष्ट, हे जे दान आहे ते पूर्णपणे स्वेच्छेने म्हणजे कोणत्याही दबावाशिवाय व्हायला हवं. कोणी जबरदस्ती करता कामा नये.
आणि हे सगळं फक्त तोंडी बोलून नाही चालणार, बरोबर? याला कायदेशीर स्वरूप कसं द्यायचं मग?
अगदी बरोबर. स्थावर मालमत्तेसाठी म्हणजे जमिनीच्या बाबतीत हे बक्षीसपत्र लेखीच लागतं, तोंडी व्यवहार चालत नाही. आणि त्यामध्ये देणारी व्यक्ती म्हणजे मुलगी, घेणारे म्हणजे वडील आणि जमिनीचा सगळा तपशील, सर्वे नंबर, क्षेत्रफळ, चतुर्सीमा वगैरे स्पष्टपणे लिहावं लागतं.
शिवाय आपला जो भारतीय नोंदणी कायदा आहे एकोणीसशे आठचा, त्यानुसार अशा बक्षीसपत्राची सरकारी दप्तरात नोंदणी करणं बंधनकारक आहे.
बंधनकारक म्हणजे नोंदणी केली नाही तर?
तर ते कायदेशीर मानलं जात नाही. हस्तांतरण पूर्ण होत नाही कायद्याच्या दृष्टीने.
अच्छा, मग ही नोंदणी प्रक्रिया नेमकी कशी असते आणि त्यासाठी खर्च वगैरे येतो का?
हो, तर यासाठी ते तयार केलेलं बक्षीसपत्र घेऊन संबंधित भागाच्या उपनिबंधक म्हणजे सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये जावं लागतं. हे सरकारी अधिकारी मालमत्ता हस्तांतरणाच्या नोंदी ठेवतात. तिथे गेल्यावर राज्य सरकारच्या नियमाप्रमाणे मुद्रांक शुल्क म्हणजे स्टॅम्प ड्युटी भरावी लागते.
स्टॅम्प ड्युटी, हा म्हणजे कर असतो का एक प्रकारचा?
हो, बरोबर. हा एक प्रकारचा कर आहे जो मालमत्ता हस्तांतरणावर लागतो. पण चांगली गोष्ट अशी आहे की अनेक राज्यांमध्ये कुटुंबातील सदस्यांना मालमत्ता देताना या शुल्कात मोठी सवलत मिळते.
उदाहरणार्थ महाराष्ट्रात काय परिस्थिती आहे? इथे सवलत आहे?
हो, आहे ना. महाराष्ट्रात जर जवळच्या नातेवाईकांना, जसं वडील, आई, मुलगा, मुलगी यांना बक्षीसपत्राने मालमत्ता दिली तर मुद्रांक शुल्कात चांगली सवलत आहे. साधारणपणे मालमत्तेच्या बाजारमूल्याच्या दोन ते तीन टक्के शुल्क लागू शकतं. यासोबत थोडं नोंदणी शुल्क पण असतं, पण ते महाराष्ट्रात कमाल तीस हजार रुपयांपर्यंतच मर्यादित आहे.
ठीक आहे.
आणि हो, अजून एक महत्त्वाची गोष्ट. नोंदणीच्या वेळी कमीत कमी दोन साक्षीदारांची सही लागते बरं का.
साक्षीदार.
हो, आणि त्यांनी स्वतः तिथे हजर असणं पण महत्त्वाचं आहे. हे साक्षीदार दाता आणि स्वीकारणारा म्हणजे मुलगी आणि वडील या दोघांव्यतिरिक्त असावे लागतात.
हे ऐकून एक प्रश्न आला मनात. वडिलांनी ही भेट स्वीकारली आहे हे कसं सिद्ध होतं? म्हणजे नुसतं मुलीने कागद केला, नोंदणी केली म्हणजे झालं का?
नाही नाही, हा खूप महत्त्वाचा मुद्दा विचारलात. कलम एकशे बावीसनुसारच ज्यांना भेट दिली जात आहे, म्हणजे इथे वडील, त्यांनी ती भेट स्वीकारणं गरजेचं आहे. आणि ही स्वीकृती म्हणजेच ॲक्सेप्टन्स मुलीच्या हयातीच व्हायला हवी.
अच्छा, हयातीत.
हो. सहसा काय होतं, बक्षीसपत्रावरच स्वीकारणाऱ्यांची म्हणजे वडिलांची सही घेतली जाते. तीच त्यांची स्वीकृती मानली जाते.
आणखी काही गोष्टी आहेत का ज्याकडे लक्ष द्यायला पाहिजे? समजा काही चूक झाली तर?
नक्कीच. एकतर मालमत्तेचे जे मूळ कागदपत्र आहेत, जसं की सात बारा उतारा असेल किंवा प्रॉपर्टी कार्ड, ते व्यवस्थित तपासावेत. मुलीचा मालकी हक्क स्पष्ट आहे का हे बघावं. जमीन कुठल्या कायदेशीर कचाट्यात नाही ना याची पण खात्री करावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हे जे हस्तांतरण होतंय ते खरंच स्वेच्छेने होते ना, म्हणजे काही दबाव किंवा फसवणूक तर नाही ना, हे बघायला हवं.
कारण
कारण तसं जर असेल तर ते बक्षीसपत्र नंतर कायदेशीररित्या रद्द होऊ शकतं.
आणि कर वगैरेचं काय, टॅक्सचं?
या भेटवस्तूंवर प्राप्तिकरातून सूट असते, तरीही एकदा टॅक्स सल्लागाराचा सल्ला घेतलेला चांगला.
आणि एकदा का हे नोंदणी झाली, वडिलांनी स्वीकारलं की मग हे बक्षीसपत्र सहजपणे रद्द करता येतं का? समजा नंतर मुलीला वाटलं की नको द्यायला.
नाही, तसं सहजासहजी नाही करता येत. कलम एकशे सव्वीसनुसार काही विशिष्ट परिस्थितीतच ते रद्द होऊ शकतं.
जसं की ते फसवणूक करून किंवा दबावाखाली केलं गेलं असेल आणि ते सिद्ध झालं, किंवा मग बक्षीसपत्रातच रद्द करण्याची काही अट लिहिली असेल आणि ती अट पूर्ण झाली तरच. पण एरवी एकदा नोंदणी झाली आणि मालमत्ता स्वीकारली गेली की ते रद्द करणं खूप कठीण असतं. त्यासाठी मग कोर्टात जावं लागू शकतं.
तर अ, या सगळ्या चर्चेचा आपण जर सार काढायचा प्रयत्न केला, थोडक्यात सांगायचं तर मुलगी तिच्या वडिलांना नोंदणीकृत बक्षीसपत्राद्वारे जमीन कायदेशीररित्या देऊ शकते, हे स्पष्ट आहे. पण त्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक म्हणजे मालमत्तेवर तिची स्पष्ट मालकी हवी. दुसरं, तिची ती स्वतःची इच्छा हवी, कोणताही दबाव नको. तिसरं, योग्य कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करावी लागेल, म्हणजे लेखी बक्षीसपत्र, मुद्रांक शुल्क भरणं, नोंदणी करणं, साक्षीदार असणं आणि सगळ्यात महत्त्वाचं, वडिलांनी ती भेट स्वीकारणं. या सगळ्याची पूर्तता व्हायला हवी.
अगदी बरोबर. आणि ही सगळी प्रक्रिया व्यवस्थित व्हावी, म्हणजे भविष्यात काही कायदेशीर अडचण येऊ नये, यासाठी अनुभवी वकिलाचा किंवा कायदेशीर सल्लागाराचा सल्ला घेणं नेहमीच फायद्याचं ठरतं. ते सगळं नीट तपासून पाहू शकतात.
अगदी. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार. कायदा जरी या हस्तांतरणाला पूर्ण परवानगी देतो आणि समजा सगळी कायदेशीर प्रक्रिया व्यवस्थित पार पाडली गेली, तरीसुद्धा कुटुंबातील जे न बोललेले भावनिक पदर असतात किंवा नात्यांमधल्या काही अलिखित अपेक्षा असतात, त्या अशा निर्णयांवर वेगळा प्रभाव टाकू शकतात का, यावरही विचार करायला नक्कीच जागा आहे.